स्वामी समर्थ महाराजांनी दुसरे मालोजीराजे भोसले यांना दिलेला सूर्यमणी मागील चार वर्षांपासून गुरुपौर्णिमेनिमित्त भाविकांना दर्शनासाठी ठेवण्यात येत आहे. अक्कलकोट येथील पंचायत गणेश मंदिरामध्ये सूर्यमणी आणि स्वामी महाराजांच्या पादुकांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. अक्कलकोट राजघराण्यातील दुसरे मालोजीराजे भोसले या राजांकडे दीडशे वर्षांपूर्वी स्वामी समर्थ महाराजांनी सूर्यमणी दिला होता. स्वामी समर्थ महाराजांनी दिलेला सूर्यमणी आणि पादुकांची राजे घराण्यात नित्यपूजा होत आहे. अक्कलकोट संस्थानचे नरेश श्रीमंत तिसरे मालोजीराजे संयुक्तराजे भोसले यांनी हा सूर्यमणी आणि स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका मागील चार वर्षांपासून भाविकांना दर्शनासाठी पंचायत गणेश मंदिरामध्ये ठेवल्या आहेत. गुरुपौर्णिमेनिमित्त या सूर्यमणी आणि पादुकांच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती.
वर्षापासून सालाबादप्रमाणे गुरुपौर्णिमेचा उत्सव मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा होत असतो आणि स्वामी भक्तांचं दर्शन सुलभ होण्यासाठी पहाटे दोन वाजता हे मंदिर पहिल्यांदाच उघडण्यात आलेलं आहे. चोवीस तासापैकी बावीस तास मंदिर आजच्या दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी सुरू ठेवण्यात आलेलं आहे भक्तांसाठी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.